नमस्कार बालमित्रांनो, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण रामायण ऐकत आहोत आणि आता शूर्पणखेचे आगमन झालेले आहे या गोष्टीमध्ये. तर इथून पुढे श्रीराम, रावण, शूर्पणखा, हनुमान बाप्पा या सर्वांची ओळख तुम्हाला होणार आहे. तर आता पुढची गोष्ट ऐकूयात. श्रीरामाने शूर्पणखेचा कावा ओळखला. ती त्या भागातल्या राक्षस राजाची व लंकेच्या रावणाची बहीण होती. स्त्री म्हणून श्रीरामाने तिचा वध केला नाही, पण तिला अद्दल घडवण्यास लक्ष्मणास सांगितले. लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापून टाकले. आधीच कुरूप असलेली ती अतिशय विद्रूप झाली आणि ओरडत सुटली. जी गेली ती खरं राक्षसाच्या दरबारात जाऊन धडकली. म्हणाली, माणसे फार मातली आहेत आत्ता. आपण राक्षसांची त्यांना भीतीच राहिली नाही. पंचवटीत तीन तरुण माणसांनी वस्ती केली आहे. त्यापैकी एकाने माझी अशी दैना केली. माणसाने तुला असे विद्रूप केले? तो खर रागाने थरथरला. लागोलाग त्याने काही राक्षसांना पंचवटीकडे धाडले, पण श्रीरामाने व लक्ष्मणाने त्यांना तात्काळ ठार केले. हे वृत्त कळताच खराने चौदा सहस्र राक्षस सेनेसह श्रीरामावर हल्ला केला, परंतु श्रीरामांनी बघता बघता त्यांचा वध करून टाकला. ते दंडकारण्य अभयमुक्त झाले. ही सुवार्ता कळताच आनंदित झालेले महर्षी अगस्त्य ऋषी मुद्दाम पंचवटीला श्रीरामांस भेटण्यास आले. अगस्ती ऋषींना आणि इतर ऋषींना खरवधाने आनंदच झाला, पण लंकाधिपती रावण मात्र आता उफाळून आला होता. शूर्पणखा अशा विद्रूप अवस्थेत ओरडत गेली. नंतर तिच्या तोंडून रावणाला खरवदनाची वार्ताही कळाली. त्याला खिजवीत ती म्हणाली, अरे बघ, त्या दोन पोरांनी एवढा पराक्रम केला आणि तुम्ही ते स्वस्थ बसावे? धिक्कार असो तुमचा. अशाने एके दिवशी सारी राक्षस जात नाश होऊन जाईल. कोण आहेत ती? रावण गरजला. अयोध्येची आहेत म्हणे. रावणाने श्रीरामांचा बंदोबस्त करण्याचा ठरवलं आणि सीतामातेला पळवण्याचा निश्चय केला. मारीच हा रावणाचा सचिव होता. तोही मोठा बलाढ्य आणि मायावी होता. त्याचा या कामी उपयोग करून घ्यायचा बेत रावणाने रचला. मारीचने रावणाला रामाच्या सामर्थ्याची व प्रभावाची कल्पना देऊन या उपद्व्यापात पडू नये असा सल्ला दिला, पण उन्मत्त रावणाने तो धुडकावून लावला. शेवटी नाईलाज झालेल्या मारीचाने एका अतीव सुंदर अशा कांचनमृगाचे रूप घेतले. कुटीभोवतालच्या पुष्पवाटिकेत मुद्दाम विहार करू लागला. सीतेचे आवडते ठिकाण म्हणजे ती पुष्पवाटिका. त्यांनी लावलेल्या जोपासलेल्या फुलझाडांना आता बहर आला होता. त्या घटका घटका पुष्पवाटिकेत फुलांच्या झाडांच्या संगतीत काढायच्या. त्या दिवशीही त्या अशाच पुष्पवाटिकेत फुललेल्या फुलांचे निरीक्षण करत होत्या. कळ्यांशी हितगुज करत विहरीत असताना त्यांचे लक्ष या कांचनमृगाकडे गेले. तो देखणा कांचनमृग सीतामातेच्या नजरेस पडताच त्या मोहून गेल्या. त्यांना असा सुंदर झळझळीत अंगकांतीचा मृग हवाहवासा वाटू लागला.
सीतामातेने श्रीरामांस हाक मारली आणि ते ऐकून श्रीराम आणि बंधुसवेत गढलेले लक्ष्मण दोघेही पुष्पवाटिकेत आले आणि त्या मृगाचा शोध घेण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी निघाले. जाताना त्यांनी सीतेचा सांभाळ करण्यासाठी लक्ष्मणांस मागे ठेवले. श्रीराम जसे जसे त्या मृगाच्या मागे जाऊ लागले तस तसा तो मृगही चपळ गतीने पुढे पुढे जाऊ लागला. कधी तो एखाद्या वेलींच्या जाळीत दडून बसे तर कधी एखाद्या वृक्षाच्या आडोशाला लपत असे. कधी एखादी सावकाश गतीने चाल घेऊन थोड्या अंतरावर एकदमच हुलकावणी देऊन उधळून जाई. असे करता करता मृग मारीचाने श्रीरामांस वनभागात खूपच दूरवर नेले. श्रीरामांनीही अखेरीस मृग जिवंत हाती लागण्याची चिन्हे दिसेनाशी पाहून आपले धनुष्य ताणले आणि बाण सोडला. श्रीरामांचा प्रतापी बाण लागताच मृगाचे रूपांतर मारीच राक्षसात झाले. विद्ध होऊन धरणीवर कोसळता कोसळताच त्या मायावी वाणीने मोठ्याने हाक दिली, धाव लक्ष्मणा धाव. श्रीरामांची ही वाणी कानी पडताच सीतामाता दचकली. लक्ष्मणाला म्हणाल्या, भाऊजी धावा धावा, ऐकलीत ना यांची आर्त हाक, कसले तरी संकट आले आहे यांच्यावर, लवकर जा. परंतु लक्ष्मण शांत होता. म्हणाला, वहिनी घाबरू नका, श्रीरामास कोणापासूनही भय नाही. मग ही त्यांनी दिलेली हाक ही राक्षसांची मायावी लीला दिसते. पण लक्ष्मणाचे बोलणे सीतेस काही रुचले नाही. त्या आणखीनच अस्वस्थ झाल्या. श्रीरामांवर संकट आले आहे या कल्पनेने बेचैन होऊ लागल्या. त्यांच्या मनात भलती सलती शंका येऊ लागली. त्यांनी लक्ष्मणास जाण्यास भाग पाडले आणि जायच्या आधी त्यांनी कुटीच्या बाहेर एक रेषा मारली आणि म्हणाले की वहिनी, एक विनंती करतो, या रेषेबाहेर पाऊल टाकू नका. अशा अवस्थेतच रावणाने संधी साधली आणि यतीचा वेश परिधान करून कुटीबाहेर उभा राहून तो म्हणाला, भिक्षा वाढ माई, भिक्षा वाढ. सीतेने बाहेर डोकावून पाहिले. एवढ्या निर्जन अभयारण्यात यती भिक्षेसाठी दारात आलेला पाहून ती म्हणाली, थांबा हं, काहीतरी आणते. ओंजळीत फळे घेऊन सीतामाता बाहेर आल्या. यती बराच दूर उभा होता. यामध्ये लक्ष्मणाने मारलेली रेषा होती, ती तर ओलांडायची नव्हती. त्या म्हणाल्या, यती महाराज घ्या, ही भिक्षा घ्या. माई पुढे येऊन वाढ. एका मर्यादेच्या पुढे मी कोणाच्याही घरात किंवा अंगणात जात नाही, माझे तसे व्रत आहे. यती पुढे येत नाही, आपल्याला पुढे जायचे नाही आणि पुढे गेले नाही तर यतीला भिक्षा घालता येणार नाही. दारी आलेला यती याचक विन्मुख होऊन जाईल, हे अतिथी धर्माला सोडून होईल. सीतेमातेच्या मनी विचारांचे काहूर उठले. शेवटी त्यांनी धर्मपालनासाठी लक्ष्मण रेखा ओलांडण्याचे ठरविले व त्या रेषेबाहेर आल्या. त्यांनी फळांची ओंजळ त्या भिक्षेकऱ्याच्या पुढे केली, पण त्याबरोबरच यतीने आपले अक्राळ विक्राळ रूप प्रकट करून त्यांनी सीतामातेला आपल्या रथामध्ये ओढून नेले.
सीतामाई आक्रोश करत होत्या, स्वतःला सोडवण्याची धडपड करत होत्या. त्यांचा हा आक्रोश जटायूच्या कानी पडताच तो वृद्ध पक्षीराज सीतेच्या सहाय्यार्थ धावला. रावणाला म्हणाला, सोड त्या साध्वीला सोड, असे पापाचरण करणे योग्य नाही. पण उन्मत्त रावण हा उपदेश थोडाच ऐकणार होता. तो म्हणाला, दूर हो, नाहीतर पंख छाटून टाकेन. रावण बऱ्या बोलाने ऐकत नाही हे पाहून जटायूने आपली सारी शक्ती एकवटली आणि त्याच्यावर तुटून पडला. आपल्या तीक्ष्ण चंचूने रावणाच्या बाहूंवर प्रहार करून त्याला क्षते पाडले. पण रावणाने एकाच घावात त्याचे पंख, पाय तोडून टाकले. वृद्ध जटायू लोळागोळा होऊन पडले. आक्रोशणाऱ्या सीतेला म्हणाले, सूनबाई, धीर धर. या पाप्याच्या हातून श्रीराम तुला निश्चित सोडवतील. श्रीरामांना मी सगळे सांगेन. ते येईपर्यंत मी माझे प्राण सोडणार नाही. रावणाने कशाचीच पर्वा केली नाही. तो आपला रथ दक्षिणेच्या दिशेने पिटाळू लागला. जाता जाता वाटेत ऋष्यमूक पर्वताचे शिखर आले म्हणून रावणाने आपल्या रथाचा वेग थोडा आवरला. आपला ठावठिकाणा मागून श्रीरामांस सापडावा यासाठी जाता जाता सीतामाईंनी आपली कर्णभूषणे, कंकणे, पैंजणे पृथ्वीवर फेकली आणि तेवढ्यातच रावणाच्या रथाचा वेग वाढला. तीव्र गतीने आपला रथ हाकत रावण आपल्या लंकेत आला. त्यांनी सीतामातेस अशोकवनात ठेवले आणि त्यांच्या भोवती राक्षसणींचा जागता पहारा ठेवला. रामायणाच्या मध्यंतरावर आपण आलेलो आहोत. आजची आपली सीताहरणाची गोष्ट होती आणि यापुढील सर्व गोष्टी थोड्या दिवसातच अपलोड होत राहतील. संपूर्ण रामायण ऐकण्यासाठी लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.